अजून म्हणजे काय यांचं नाव, लक्ष्मीकांत उत्तेकर या साहेबांनी तर कळसच करून टाकलाय.
उत्तेकर.
ज्या वेळेस ते अं, संभाजी महाराज चित्रपटामध्ये त्यांना शरण येत नाहीये तर ते शेजारी उभे आहेत त्यांच्या, त्या बाबा, कोण तो खान, कुठला खान आहे तो? मुकर्रब खान, त्याला म्हणतात की नाही नाही, याला ते बेडा काय राजा आहे त्याला ते.
जंगलचा राजा आहे.
अरे काय लावलंय? हा कुठला इतिहास आहे?
पण परत मुळात प्रश्न हाच येतो की वाट दाखवली नाही तर मग नेमकं तुम्हाला काय म्हणायचं? कोणी
आम्हाला म्हणायचं, आम्हाला हेच म्हणायचं.
ऐका. जर मा वाट, मी काय म्हणतो, तुमचं म्हणणं आहे की वाट कोणी दाखवली, हे संशोधनाचा भाग आहे.
तुम्ही आज त्यांचे वंशज आहात.
अहो, मी हो,
काही सांगण्यात आलं
आमच्याकडे पुरावे आहेत ना.
मी तेच म्हणलं ना, मार्टिन अहो का-
आमच्याकडे पुरावे आहेत. त्यांच्याकडे काय पुरावे आहेत ते दाखवावे.
एक एक- एक मिनिट, एक एक मिनिट सांगतो तुम्हाला.
अहो, ऐका, ऐका.
एक-
आता आता आमचे आता तानाजी ऐका ऐका ऐका.
आम्ही नव्हतो त्यावेळेस.
सर सर आता आमचे तानाजी मालुसरे यांचे वंश आहेत, हे दोन मिनिटं आमचे अं,
महत्वाचा मुद्दा घ्या. आता हा जे कारकुनाचा जे मुद्दा मांडलेला आहे हा समकालीन आहे. त्या काळी त्या गव्हर्नरनी इथं सर्वे केला. हा, त्यांनी सर्वे केला की संभाजी छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला कसा, तर त्यांनी त्या राजाला त्यांना माहिती पाठवायची होती, तर त्यांनी इथं ते नमूद केलेलं आहे की त्यांनी सगळ्यांना विचारलं.
मराठा संबंध कसे ते सगळ्यांना माहिती.
नाही नाही, ऐका की ऐका की मुद्दा तर ऐका. हा त्या काळचा तिथं अवेलेबल असलेला पुरावा आहे, हा महाराष्ट्रातला नाही. कारण एक लक्षात ठेवा, आपला राजा समजायला चारशे वर्ष लागली.
जे लिहिलेलं असेल ते तुम्हाला सगळं मान्य असणार.
नाही नाही, ऐका की मुद्दा तर तुम्ही नॉर्मल ऐकून घ्या. चारशे वर्ष लागले आपल्याला संभाजी महाराज समजायला. आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांची किती पुस्तकं अवेलेबल होती? वासी बेंद्रेंनी एकोणीशे पन्नास साली बाहेरच्या देशात जाऊन महाराजांवर अभ्यास करून ती पुस्तकं इथं आणलेली. मग आम्ही त्याचा पुरावा मान्य करणार ना. भा- महाराष्ट्राचं पुस्तकच शिल्लकच नसतील, अवेलेबल नसतील.
परंतु विदेशातल्या
मान्य असणार.
हो.
ऐका, ते पांडू विदेशातला नाही.
आज जी पुस्तकं छापलेली आहेत ती सगळी विदेशातून माहिती आणलेली आहे.
पुरावे मान्य नाहीत का?
ऐका ऐका मॅडम, विदेशातले नाही, त्या समकालीन समकालीन इंग्रजांचे गव्हर्नर पांडिचेरीमध्ये बसलेले ते.
समकालीन इतिहासाला
त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे आणि अ, भारतातल्या लेखकांवर तुमचा विश्वास नाही.
बर, काय म्हणा, ऐका ऐका.
नाही नाही, ती कादंबरी आहे ना.
म्हणताय ना तुम्ही कारकून जे म्हणताय ना, तो कारकून नेमका कोण होता?
कारकून शोधण्याचं काम ग-
हे तुम्हाला पत्र देतो, तुम्ही त्याचा ते काम तुमचे आहे सांभाळायची. हा.
मग आम्हाला दोषी ठरवायचं तसं ठरवलंय का?
मला
आम्ही नाव कुठल्या समाजाचं?
ऐका, छत्रपती
आता आम्हाला आम्हाला दोषी ठरवायचंय का? अजून पण आमच्या घरामध्ये एक लक्षात घ्या, अजून पण गावाकडनं जर तांदूळ आला तर आमच्या बहिणीकडे पहिला जातो, हे लक्षात घ्या.
हा.
अजून साडेतीनशे वर्ष झाले.
आणि छत्र छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर त्यांच्या मुलाला, राजेश्री यांची मुलगी आहे, अहो आज जर अं, त्याला अं, जर ठार मारलं तर त्याचे मुलं मुली एक दुसऱ्याचे संबंध होतील का?
लग्नाआधीच आहे.
मी काय म्हणतोय,
लग्नाआधीच आहे.
अहो, त्याच्यानंतर तेरा सोयरीक आहेत, त्याच्यानंतर तेरा सोयरीक आहेत आतापर्यंत.
असं काय करताय तुम्ही?
माझं काय म्हणणं आहे,
अहो, त्याच्यानंतर सोयरीक आहेत तेरा.
तर चित्रपटामध्ये आणखी एक सीन विशेष केला आहे की त्याच्यामध्ये वतनदारी मागवली होती दाभोळची शिर्के बंधूंनी, गणोजी आणि कान्होजी.
हम्म. ऐका राजे, ऐका शिरकान त्याच्यात चूक, ऐका बर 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 ऐका, शिर्के शिर्के घराणे छत्रपती शिवाजीराय, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजांच्या आधी साडेतीनशे वर्षापासून राजघराणे आहे.
ती चुकीची दाखवली, ती चुकीची दाखवली त्याबद्दल आम्ही बोलतो. ते जे वतन मागितलं होतं ते चुकीचे आहे.
बरोबर आहे.
छत्रपती घराण्यांच्या आधी राजे शिर्के हे साडेतीनशे वर्षाचे राजे. ते रायगड सुद्धा आमच्याकडे तीनशे वर्ष होता, तीनशे साडेतीनशे वर्ष. ऐका राजे शिर्क्यांचा. मग हे शिरकान, शिरकान जे कोकण आणि बाकी मुंबईचा बाकी जे भाग आहे ह्याला शिरकान होतं, त्यात किरकान काहीतरी वेगळंच दाखवलं मुद्दाम. शिरकान हा भाग हा पूर्ण स्वराज्याच्या विलीन करण्याच्या आधी हा विश्वासाने दिलेला आहे. आम्हाला वतन पाहिजे होतं ना, आम्ही सगळं वत- पूर्ण राज्य नव्हतं दिलं. राजे शिर्क्यांकडे साडेतीनशे वर्ष हे राज्य होतं. शिरकान, शिरकान स्वतःचं राज्य शिर्क्यांचं राज्य होतं. हे हे छत्रपतींच्या आधीच बोलतोय मी. छत्रपती होण्यासाठी, स्वराज्य निर्माणासाठी शिर्क्यांचं सगळ्यात मोठं योगदान आहे. हे विसरता कामा नाहीये.
पण सर, महाराजांनी.